Audio Jungle.
Mixer कुणाच्या नशिबात जाणार? आता आमचा मिक्सर.
आणि रोजची संपणार घरातली करकर.
चार.
हे पहा, आता जे बक्षीस आपण नाव डिक्लेअर करणार आहोत त्या महिलांनी नाव लागल्यानंतर स्टेजच्या बाजूला यायचे, खासदार साहेबांच्या हस्ते ते बक्षीस आपल्याला दिले जाणार आहे.
क्या बात है, याला म्हणतात भाग्यवान. एकदा जोरदार टाळ्या वाजवा स्वतःसाठी आणि आयोजकांसाठी.
आणि मिक्सर साठी पहिल्या भाग्यवान विजेत्या वहिनी कुपन क्रमांक अकराशे ऐंशी आणि विजेत्या वहिनींचं नाव आहे ढगीवाडा या ठिकाणी परवीन शेख, परवीन नसूम शेख. ताई असेल तर लगेच मंचावरती या.
दोन नंबरचं या ठिकाणी मिक्सरचं जात आहे कुपन अर्थात दोन हजार नऊशे पन्नास नंबर लीलाबाई गुंजाळ बेल्हे.
तिसरं वाचून घ्या.
यानंतर तृतीय क्रमांक अर्थात सौभाग्यवती संगीताताई देशमुख पिंपळजाप.
आणि मिक्सरच्या शेवटच्या भाग्यवान विजेत्या वहिनी, सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे लागले. यानंतर मोठमोठी बक्षिसे. गाव आहे आणि कुपन क्रमांक आहे तीन हजार दोनशे सत्याहत्तर शिंदे प्रतीक्षा विनोद, शिंदे प्रतीक्षा विनोद. आणि आता विनंती असेल थोडं, आता सोन्यासारख्या माणसाकडून सोन्याची नथ, सोन्याची नथ
मिक्सर झाला आता मिक्सर, यानंतर असणार आहे सोन्याची नथ.
आणि एकूण नथांची संख्या आहे चार. चार नथा सोन्यासारख्या माणसाकडून सोन्यासारख्या आमच्या ताईला. कुठल्या भाग्यवान विजेत्या ताई, सोन्याचे बाजार झालेत एक लाख पंधरा हजाराच्या वर आणि सोन्यासारख्या माणसाकडून सोन्याची नथ, चार चिठ्ठ्या, चार चिठ्ठ्या.
पाहूयात सिक्सर नंतर अर्थात स्नेहलताईंच्या सिक्सर नंतर कोण मारतय हे चार चौकार.
आणि पहिल्या भाग्यवान विजेत्या सोन्याच्या नथी करता वहिनी आहेत. गाव आहे आपलं गाव, आपली माती राजुरी, वैशालीताई हरवले.
क्या बात है. यानंतरच द्वितीय क्रमांकाची नथ जात आहे
टोकन क्रमांक आहे चौतीस अठ्याहत्तर. आमच्या भगिनीलाच नंबर लागलाय. वैशालीताई अभिनंदन. चौतीस अठ्याहत्तर मंचावर यायचंय.
हे पहा, आता वैशाली हाडवळे किंवा या नावाच्या तीनही व्यक्ती असू शकतात. टोकन नंबर जो आहे चौतीस अठ्याहत्तर तो त्या ठिकाणी आपण प्रत्येक वैशाली नावाने चेक करा. चौतीस अठ्याहत्तर असेल तर ते बक्षीस आपले.
चौतीस अठ्याहत्तर नंबर साठी प्रतीक्षा आहे.
सरपंच धन्यवाद.
मंडळी कुणामध्ये आणि कोणाच्या शेजारी बसलेली आहे ती महिला?
कुपन क्रमांक चौतीस अठ्याहत्तर असेल तर हात वर करा.
पहा, शेजारी बसून देत आहे धक्का.
ताईंसाठी जोरदार टाळ्या.
क्या बात है.
आणि दाखवतो त्या दुसरी चिठ्ठी घ्या.
चार चिठ्ठ्या या ठिकाणी जमा आहेत.
हा आले तो का तिकडे आले.
यानंतर द्वितीय क्रमांकाचं नथीचं पारितोषिक जात आहे, लकी ड्रॉ जातोय दोन हजार एकशे सहा सौभाग्यवती लताताई नामदेव आवटी.
गाव आहे गाव आहे राजुरी. कुपन क्रमांक, आता गंमत अशी आहे, नावापेक्षा आता क्रमांक महत्वाचा झालाय. अनेक नावाच्या अनेक महिला खासदार साहेब इथं आल्यात, त्यामुळे आपलंच नाव आलंय, पण कुपन क्रमांक महत्वाचा आहे. कुपन क्रमांक आहे एकोणीस त्रेपन्न, एक हजार नऊशे त्रेपन्न. गाव आहे राजुरी, साबिया पठाण.
हे पहा, ही नथ तुम्हाला स्नेहलताईंच्या आणि खासदार साहेबांच्या हातामध्ये दिसत आहे. पाहूया ही शेवटची नथ जाते नक्की कुणाला. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये विमलताई सोपान नरवडे, गाव असणार आहे गुंजाळवाडी.
हे पहा, हा लकी ड्रॉ पूर्ण आपला लाईव्ह चालू आहे आणि अतिशय पारदर्शक सर्व नियोजन या ठिकाणी चालू आहे. स्वतः खासदार साहेब या ठिकाणी ते पाहणी करत आहेत. त्यामुळं बक्षीस कोणत्याही गावाला गेलं तरी आम्हाला सर्वांना त्याचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे.
लामखडे साहेब, तुमच्यासाठी एक सांगतो, बैलगाड्यासाठी संसदेमध्ये झटला तो हा माणूस अर्थात खासदार संसद रत्न अमोलजी कोल्हे, आणि त्याच्यानंतर मिली सेकंदामध्ये खेळत असतो बैलगाड्यामध्ये हा माणूस अर्थात आदर्श सरपंच जानकू मामा डावकर, आणि यांच्या हातामध्ये ही सूत्र आहेत. त्यामुळे लाईव्ह मध्ये हा पारदर्शक कारभार आपण सर्वजण पाहत आहे.
आणि यानंतर बक्षिसांची संख्या आहे दोन. बक्षीस आहे बत्तीस इंची एलसीडी टीव्ही. कोण दोन भाग्यवान ठरणार, कुणाला मिळणार एलसीडी टीव्ही? दोन चिठ्ठ्या. खासदार साहेब पाहायचा.
पहा काय घुसमळ चाललेली आहे. अर्थात शेवटच्या दोन लकी ड्रॉ साठी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण ही दोन लकी ड्रॉ या ठिकाणी ओपन करणार आहोत.
आणि माझी इच्छा अशी आहे, ज्या सावित्रीबाईच्या आयुष्यावरती आता आपण मालिका पाहतोय त्या बत्तीस इंची टीव्ही वरती आत्ताच सुरुवात झाली आहे. विनंती असेल, भाग्यवान गाव आहे राजुरी. कुपन क्रमांक दोन हजार नऊशे पंचावन्न, रायकर प्राजक्ता, रायकर प्राजक्ता एकोणतीस पंचावन्न. वा
जिल्हा परिषद गटाचं नाव आहे बेल्हे राजुरी. मंडळी काय बेल्हे आणि राजुरी, बेल्हे गावातून दुसरी टीव्ही जात आहे रोहिणीताई बागर.
रोहिणीताई आलेत का? हात वर करा रोहिणीताई, रोहिणीताई.
टोकन नंबर आहे दोन हजार ऐंशी आहे का? दोन हजार ऐंशी नंबर टोकन कुणाच्या हातामध्ये आहे? कुठं बसलेली आहे ती महिला? पहा, आपल्या नजरेमध्ये पाहायचं आणि तिला समोर पाठवायचं आहे.
ताई ऐका, हा सगळा आकड्यांचा खेळ झालाय, विनंती असेल.
काळजी करायची काही गरज नाही, सगळ्या महिला सुरुवातीपासून या ठिकाणी बसून आहेत. हे प्रेम फक्त स्नेहलताईंवरती आहे.
आणि यानंतर
चला रोहिणीताईंना विनंती आहे समोरच्या बाजूला उपस्थित व्हायचंय. उठल्या त्या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला आहे.
रोहित भैया, रोहित भैया, फ्रीज कुणाच्या नशिबात जातोय? बसल्या ऐका, पहिला नंबर चेक करून घ्या, नंबर चेक करून घ्या.
हे पहा, आता या ठिकाणी निवेदक कुपन नंबर आणि नाव जाहीर करतात. ज्या महिलेला लागेल, आता ही जी बक्षीस आहे ही संख्या कमी आहे, तीच कंपल्सरी महिला इथं हजर असणार पाहिजे. त्यामुळे जर आपण असाल तर आपण उठून आपला कुपन आणि आपण स्वतः या ठिकाणी यायचंय, सोबत आधार कार्ड घेऊन यायचं आहे.
हे पहा, दोन हजार ऐंशी नंबरचं कुपन कुणाच्या हातात आहे? टीव्ही साठी रोहिणीताई बंगरांचं नाव आहे बेल्ल्यातून. दोन हजार ऐंशी नंबरचं कुपन आहे दोन झिरो आठ झिरो. हात वरती करायचं आणि समोर उपस्थित व्हायचंय.
ताई, ताई तुमचा क्रमांक आहे का?
हात वरती करा. दोन झिरो आठ झिरो.
असं व्हायला नको. सगळ्या ताई आल्या का? आल्या आल्या बिचाऱ्यांना बरं वाटलं, एवढं कोपऱ्यात बसल्या होत्या, जागा भेटली नाही.
हे पहा, हे पहा महिला मंडळी, महिला मंडळी एक मिनिट लक्ष द्या. आपलं ठरलेले, जी महिला हजर असेल, चिठ्ठी टाकली आणि घरी गेली, तिला बक्षीस मिळणार नाही. त्याच्यानंतरला पुढची चिठ्ठी घेतली जाईल, याची नोंद घ्यायची. जी हजर असेल तिलाच बक्षीस दिलं जाईल, जी हजर नसेल घरी गेली असेल तिला दिली जाणार नाही, पुढची चिठ्ठी घेतली जाईल. ज्या महिलेचा क्रमांक असेल तिने पुढे यायचंय.
हे बघा, जीवाला गारवा, जीवाला गारवा. दोन फ्रीज, दोन फ्रीज कुणाच्या नशिबात जातो फ्रीज? खासदार साहेब दोन चिठ्ठ्या कुणाच्या आयुष्यामध्ये गारवा निर्माण करणार आपण?
आणि आता हरवा तालुक्यातील बाकीच्या उमेदवारांना मेघनाथ सर देतात गारवा आणि या ठिकाणी आम्ही सर्वजणांना हरवा.
मतदार
अर्थात यानंतरच जीवाला गारवा देणारा फ्रीज जातोय कुपन क्रमांक दोन हजार आठशे पंचावन्न थेट आणे परिसरातून सौभाग्यवती मनीषाताई विजय ढेपे. मनीषाताई विजय ढेपे हात वरती करायचा आहे. दोन हजार आठशे पंचावन्न क्रमांकाचं कुपन आहे. आणि काय या ठिकाणी उपस्थित मनीषाताई ढेपे,
हात वर करा ताई, ताई हात वर करा.
हात वरती करा आणि टाळ्या वाजवायच्या एकदा.
आता इथून पुढे सर्वांनी हृदय सांभाळा, सर्वांनी. ताई तुमचा नंबर आहे का?
मनीषाताई ढेपे कुठे आहेत?
मनीषा तुम्हीच का?
ताई, तुम्हीच आमची मजा केली, खरंय तुमचं. आम्ही जीव काढतोय.
मनीषाताई ढेपे, थांबा. सौभाग्यवती मनीषाताई ढेपे कुठे आहेत?
पुढे
भोजन कक्षामध्ये आहेत का?
आहे का
कार्यालयात आहेत का? समोरच्या मैदानामध्ये आहे. पहा, शब्द दिला होता, त्या ठिकाणी जाऊन नाव नोंदणी होईल आणि ते बक्षीस त्या ठिकाणी वितरित झालेलं आहे.
हॅलो हॅलो संयोजक, त्या ठिकाणी त्यांचा कुपन नंबर या ठिकाणी जो कुपन सांगतो, संयोजक जर त्या जवळ असतील तर कुपन नंबर तो चेक करा.
ताई? फ्रीज थंड झालाय, पळा लवकर, वातावरण गरम झालंय. आणि यानंतर फ्रीज आहे, गाव आहे, माझ्या नशिबात राजुरीच पडले काय? राजुरी, कुपन क्रमांक सहाशे तेवीस, योगिता प्रशांत खटलक.
क्या बात है!
आणि ऐका आता सगळ्यांनी, हृदय बंद पडेल अशी परिस्थिती. आता बक्षिस राहिल्या दोन. ताई आहेत का? आलेत ना? आता ऐका खासदार साहेब, बक्षिसांची संख्या दोन, एक स्कूटी आणि सोन्याचा हार. आता स्कूटी कुणाच्या नशिबात? हा, फ्रीज आले दोन्ही पण. ताई आले तुम्ही? अजून दुसऱ्या ताई कुठे आहेत? ताई हात वर करा की.
याला म्हणतात दिल्या जागेवरती शब्द पूर्ण करणे. पाठीमागच्या बाजूला महिलांना आश्वासन केलं होतं, तिथे उभे राहा, जागेवरती नाव नोंदणी होईल आणि त्या ठिकाणी सुद्धा फ्रीज पोहोचलेला आहे. पहा मग स्नेहलताईंचे शब्द.
आणि आता आता माझं स्वप्न आहे, मी गाडी चालवेन, नवऱ्याला पाठीमागे बसवेन, ते स्वप्न पूर्ण करणारे खासदार साहेब.
क्या बात है
कुणाच्या नशिबामध्ये, कुणाच्या नशिबामध्ये इलेक्ट्रिक स्कूटी? स्नेहलताई, वल्लभ शेळके सर, कुणाच्या नशिबात, कुणाच्या नशिबात? चिट्ट्या वर खाली होत आहेत आणि खासदार साहेब, खासदार साहेब नशीब काढतायत.
मेघनाथ सर. नवे नवे ऐका, फक्त नवऱ्याला बसून नव्हे, स्नेहलताईच्या प्रचारामध्ये बेल्हे राजुरीमध्ये धुमाकूळ घालणार ती स्कूटी.
नाव आहे जिच्या आयुष्यामध्ये नारायण आला, जिच्या आयुष्यात नारायण आला, ते हनुमानाची अंजना पाहिली, तिचं नाव आहे अंजना नारायण डुकरे. कुपन क्रमांक चार हजार सहाशे त्र्याऐंशी, स्कूटी, गाव आहे मंगरूळ.
जोरदार टाळ्या वाजवायचा आहे या भाग्यवान माता भगिनीसाठी.
स्कूटी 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 कुठे? कुपन क्रमांक चार हजार सहाशे त्र्याऐंशी.
ओ बाई, कुठं बसलात? चला लवकर.
ओ ताई, तुम्ही कुठे आहात? इकडे या.
अरे वा, चला.
आणि कुपन क्रमांक चार हजार सहाशे त्र्याऐंशी. डोळे उघडे ठेवा, क्रमांक नीट चेक करा. प्रश्न हजाराचा नाही, लाखाची गाडी भेटतीये. काय दिले तुम्ही लोकांना? स्कूटी, स्कूटी चार हजार सहाशे त्र्याऐंशी. आलं का अंजनाताई? अंजनाताई आज रात्रभर झोपणार नाही.
कसली झोप आता, झोप उडाली.
आणि नारायण
थेट स्नेहलताईंना निवडून आणायचंय हे ध्येय माझ्या माता भगिनींनी या ठिकाणी हृदयामध्ये गाठलेलं आहे.
ताई आहेत का? ताई हात वर करा म्हणजे आम्हाला समजेल. काय झालं?
हात वर,
चार ताई आल्या तर त्याच्यातली ताई कोणती आम्हाला प्रश्न पडलाय की ताई नाही झाली गडबडशी, ताईला बसलाय धक्का म्हणून चौघी जणी त्यांना घेऊन येतात.
ओके, हात वरती झालेला आहे.
आणि यानंतर यानंतर ते आपल्या गाड्यावाल्यांसारखं नाहीये. आता ऐका, आता ऐका, आता ऐकू पण महत्वाचं घ्या. खासदार साहेब, तुम्ही सोन्यासारखे आहात. एक गोष्ट तुम्हाला सांगतो साहेब, मी आता इथे डिक्लेअर करतो, पारुंडे गावामध्ये मिनी कुंभमेळा झाला. उभ्या महाराष्ट्राने कुंभमेळा पाहिला आणि त्या कुंभमेळ्यासाठी साधूंची गैरसोय होऊ नये म्हणून एक लाख नाही हो, दोन लाख नाही, पंधरा लाख रुपयाचा मंडप या माणसाने एका शब्दावरती दिला. धर्मासाठी झगडणाऱ्या अर्थात आपले अमोल दादा आहेत. आणि यानंतर सोन्यासारख्या माणसाकडून वल्लभ शेळके सर कुठे गेले आता? त्यांना पुढे घ्या सर, पुढे या. आता सोनं द्यायचो, सोन्याचे बाजार एक लाख सोळा हजार आहे आज. तुम्ही तिकडून या. खासदार साहेब मधी म्हणजे बारी बरोबर आपली बसेल.
हार जिंकल्याच्या नंतर लगभग असणार स्नेहलताईंच्या प्रचारामध्ये.
भाऊशेठ, भाऊशेठ विनंती असेल पुढे भाई. ओके, आता आता मी दोन मिनिटं आपण लगेच नाही देणार. मी तुम्हाला प्रश्न विचारतोय खासदार साहेब, प्रामाणिकपणे सांगा, हे विश्वाची माझे घर या उक्तीप्रमाणे तुम्ही काम करताय, देशाचे प्रश्न तुम्ही संसदेत मांडताय, हा जिल्हा परिषद गटाचा कार्यक्रम आहे, तुमची आंतरिक इच्छा काय, कोणत्या गावाला हा सोन्याचा हार जावा?
पाहूया आता.
आईला सगळी लेकरं सारखी असतात, त्यामुळे एका गावाचं नाव घेऊन दुसऱ्या गावाला कधी नाराज करायचं नसतं, एवढं सांगून आईनी पाठवलंय. त्यामुळे ज्या पण माऊलीला मिळेल त्या माऊलीला मिळो, तिला तो लाभो एवढीच इच्छा आहे.
कोणीही जागेवरून उठू नका, सगळ्यांची भोजनाची व्यवस्था आहे. एक नंबरचं नाव घोषित होऊ शकते आणि सुद्धा आपले नाव असू शकते.
आणि आता
मग पहा,
मगाशी मी सांगितलं होतं, मंजिले मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करें ये गलत बात है. जिंदगी जख्मों से भरी यारो, वक्त को मरहम बनाना सीख लो. ती वेळ, ती वेळ सोन्याचा हार कुणाच्या नशिबात? सोन्यासारख्या माणसांकडून सोन्याचा हार कुठल्या वहिनीला?
चेहरे बघा, चेहरे सगळ्यांचे चेहरे सांगतायत अरे माझं नाव यावं, माझं नाव यावं. पण एक सांगेन, सोन्याचे सर हार कुणाला जाऊ द्या, पण स्नेहलताई आणि वल्लभ शेळके सरांसारखी सोन्यासारखी माणसं तुमच्या सेवा करतायत, यांच्यासारखी भाग्याची गोष्ट नाही. जाऊया सोन्याचा हार. आणि आणि डिक्लेअर मी नाही करणार, डिक्लेअर करणार खासदार साहेब. तुम्हाला विनंती असेल, सोन्यासारख्या माणसाकडून सोन्यासारख्या आमच्या ताईचं नाव आपण डिक्लेअर करावं.
काढली परत काढायची नक्की फिक्स आहे.
एक एकदा बोललो म्हणजे बोललो आणि केलं म्हणजे केलं, अर्थात फिक्स.
कुपन क्रमांक एक शून्य शून्य शून्य,
क्या बात है!
कुपन क्रमांक एक हजार आहे का नंबर लक्षात कोणाच्या? कुपन क्रमांक एक हजार, नाव आहे सुनीता संतोष गफले.
आहा, क्या बात है! जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सुनीताताईंचं स्वागत करायचं आहे.
सुनीताताई.
थांबा, उठू नका, उठू नका, उठू नका, खाली बसा.
हे पहा, सुनीताताई संतोष गफले, सुनीताताई संतोष गफले गावचं नाव नाहीये. कुपन नंबर एक हजार असेल तर लगेच या आपण या ठिकाणी. बांगरवाडी का? बांगरवाडी राजुरीचा गफले आहेत आणि बांगरवाडीत आहेत.
कुठलाही असू द्या.
कुपन नंबर एक हजार आपण या ठिकाणी या कुपन चेक करून देईल. सर्व महिलांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे.